ओम श्री परमात्मने नमः. shrimad bhagavad gita अध्याय 10 विभूतियोग. श्री भगवान म्हणाले, हे पराक्रमी अर्जुना, माझे परमश्रेष्ठ वचन पुन्हा ऐक. माझा उपदेश ऐकून संतोष पावणाऱ्या तुला ते मी तुझ्या हितासाठी सांगत आहे. माझा जन्म देव आणि महर्षीही जाणत नाहीत, कारण मीच त्या देवांचे आणि महर्षींचे आदि कारण आहे. जो मला जन्मरहित, अनादी व सर्व लोकांचा महेश्वर असे जाणतो, तो मनुष्यांमध्ये मोहरहित होऊन सर्व पापांपासून मुक्त होतो. बुद्धी, ज्ञान, मोहाचा अभाव, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, शांती, सुख, दुःख, उत्पत्ती, अभाव, भय, अभय, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, यश, अपयश इत्यादी निरनिराळ्या प्रकारचे प्राणीमात्रांचे भाव माझ्यापासूनच उत्पन्न होतात. पूर्वीचे चार मनु तसेच महर्षी या लोकातील सर्व प्रजा ज्यांपासून उत्पन्न झाली आहे ते माझेच मानस म्हणजे मनाने निर्माण केलेले भाव आहेत. जो माझी ही विभूती म्हणजे विस्तार आणि योगशक्ती खरोखरच जाणतो त्याला स्थिर कर्मयोग प्राप्त होतो, यात संशय नाही. मी सर्वांचे उत्पत्ती स्थान असून मजमुळेच सर्व जग कार्याला प्रवृत्त होते असे जाणून शहाणे लोक भावयुक्त होऊन माझी भक्ती करतात. ते माझ्या ठिकाणी चित्त लावून, माझ्या ठिकाणी प्राण अर्पण करून, परस्परांना मजविषयी बोध करीत, माझ्या गुणलीलांचे कीर्तन करीत त्यातच नेहमी संतोष व आनंद पावतात. अशा नेहमी युक्त म्हणजे समाधानाने राहून माझी प्रेमपूर्वक भक्ती करणाऱ्यांना ज्या योगे ते मला प्राप्त होतील असा बुद्धियोग मी देतो. त्यांच्यावर कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयात राहणारा मी तेजस्वी ज्ञानरूप दीपकाने त्यांचा अज्ञानजन्य अंधकार नाहीसा करतो. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तू परब्रह्म, श्रेष्ठ स्थान व परम पवित्र वस्तू आहेस. तुला अविनाशी दिव्य पुरुष, देवाधिदेव, जन्मरहित व सर्वव्यापी असे प्राचीन ऋषी, देवर्षी नारद, असित, देवल व व्यास हे म्हणतात आणि तू स्वतःही मला तेच सांगतोस. हे केशवा, तू जे सांगतोस ते मी सत्य मानतो. हे भगवंता, तुझे व्यक्त रूप देवांना कळलेले नाही व दानवांनाही कळलेले नाही.
तू भूतभावना भूतेशा देवाधिदेवा जगतपते, हे पुरुषोत्तमा, तू स्वतःच आपण आपल्याला जाणतोस. ज्या विभूतींनी तू या जगात भरून राहिला आहेस त्या सर्व विभूती तूच मला सांगाव्यास हे योग्य. हे योगेश्वरा, मी कशा रीतीने निरंतर चिंतन करीत तुला जाणावे बरे? हे भगवंता, आणि कोणकोणत्या पदार्थांमध्ये मी तुझे चिंतन करावे? हे जनार्दना, तुझी विभूती व योग विस्ताराने पुन्हा सांग, कारण तुझे अमृतासारखे भाषण ऐकत असता माझी तृप्ती होत नाही. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे अर्जुना, तुला मी आपल्या मुख्य मुख्य विभूती सांगतो, कारण माझ्या विस्ताराला अंतच नाही. हे गुडाकेशा अर्जुना, सर्व भूतांच्या अंतर्यामी असणारा आत्मा मी आहे. सर्व भूतांचा आदी, मध्य व अंतही मीच. अदितीच्या 12 पुत्रांमध्ये विष्णू मी, तेजस्वी तारकांमध्ये किरणशाली रवी मी, मरुतात मरीची मी आहे व नक्षत्रात चंद्रमा मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी, देवांमध्ये वासव म्हणजे इंद्र मी आहे. इंद्रियांतील मन मी आहे व प्राण्यांमधील चैतन्य मी आहे. 11 रुद्रांमध्ये शंकर मी, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी, वसूमध्ये अग्नी मी आहे आणि पर्वतामध्ये मेरू मीच आहे. हे अर्जुना, पुरोहितांमध्ये मुख्य जो बृहस्पती तो मी असे जाण. सेनापतींमध्ये कार्तिक स्वामी मी, जलाशयामध्ये समुद्र मीच आहे. महर्षींमध्ये भृगु मी, वाणीमध्ये एक अक्षर ओम मी आहे. सर्व प्रकारच्या यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे व स्थिर पदार्थातील हिमालय मी आहे. सर्व वृक्षांमध्ये पिंपळ वृक्ष मी, देवर्षींमध्ये नारद मी, गंधर्वांमध्ये चित्ररथ गंधर्व मी व सिद्ध लोकांत कपिल मुनी मी आहे. अश्वांमध्ये अमृत मंथनाचे वेळी उत्पन्न झालेला उच्चैश्रवा नावाचा अश्व मी आहे. गजेंद्रामध्ये ऐरावत व मनुष्यामध्ये राजा मी आहे असे जाण. शस्त्रांमध्ये इंद्राचे वज्र व गायींमध्ये कामधेनू मी आहे. प्रजोत्पत्ती करणारा काम मी आहे व सर्पामध्ये वासुकी सर्प मी आहे. नागांमध्ये अनंत नाग मी आहे.
जलचरांमध्ये वरुण मी आहे. पितृगणांमध्ये अर्यमा मी व निग्रह करणाऱ्यांमध्ये यमधर्म मी आहे. दैत्यांमध्ये प्रल्हाद मी आहे. ग्रासणाऱ्यांत काळ मी आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे व पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. वेगवानात वायू मी व शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे. जलचर प्राण्यांत मगर मी, नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. हे अर्जुना, सृष्टीचा आदी अंत व मध्य मी असून सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या मी आहे. तसेच वाद करणाऱ्यांचा तत्व निर्णयांसाठी केला जाणारा वाद मी आहे. वर्णमालेत अ अक्षर मी आहे. शब्दांच्या समासात द्वंद्वमास मी आहे. अक्षय काल मीच आहे व विश्व निर्माण करण्यास सज्ज झालेला धाता म्हणजे ब्रह्मदेव मीच आहे. सर्वांचा नाश करणारा मृत्यू मी असून पुढे उत्पन्न होणाऱ्या वस्तूंचा उगमही मीच आहे. कीर्ती, श्री, वाणी, स्मृती, मेधा, धृती व क्षमा याही स्त्री शक्ती मीच आहे. गावयाच्या वैदिक स्तोत्रांत बृहत्समा स्तोत्र मी व छंदांमध्ये गायत्री छंद मी, मासांमध्ये मार्गशीर्ष व ऋतूंमध्ये वसंत मी आहे. कपटाचरण करणाऱ्यांचा जुगार मी असून तेजस्वी लोकांचे तेज मी आहे. विजयी पुरुषांचा जय मी आहे. निश्चय मी आहे व सात्विकांचा सत्वगुण मी आहे. यादवांमध्ये वासुदेव मी, पांडवांमध्ये धनंजय मी आहे. मुनींमध्ये व्यास व कवींमध्ये शुक्राचार्य मी आहे. शासन करणारांचे साधन जो दंड तो मी आहे. जयाची इच्छा करणाऱ्यांमध्ये नीती मी आहे. गुह्यांपैकी मौनही मी आहे आणि ज्ञानी लोकांचे ज्ञानही मीच आहे. अर्जुना, याशिवाय आणखी सर्व पदार्थांचे बीज ते मीच. मी जिच्यात नसेन अशी वस्तूच चराचर सृष्टीत अस्तित्वात नाही. हे अर्जुना, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. विभूतीचा हा विस्तार निदर्शनार्थ संक्षेपाने मी तुला सांगितला. जो जो पदार्थ वैभव, लक्ष्मी किंवा प्रभाव ऊर्जा यांनी युक्त आहे तो तो माझ्या तेजाच्या अंशापासून उत्पन्न झाला आहे असे समज. हे अर्जुना, किंवा तुला हा सर्व पसारा जाणून काय करायचं आहे? थोडक्यात सांगतो की हे संपूर्ण विश्व मी एका अंशाने व्यापून धारण करून राहिलो आहे. याप्रमाणे श्रीकृष्णाने गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील विभूतियोग नावाचा 10वा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तू.